राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? चला आता मी इथे स्टार्ट करते आहे दिवाळीच्या फराळमधलं. हा आहे गोड चिरोटे आणि हे सहज तुम्ही पंधरा वीस दिवस टिकवू शकता. तर हे कसे करायचे काही टिप्स अँड ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी हे तर पाकातले नाही करणार आहे, तर हे कोणालाही जमू शकतात. फक्त मी जे सांगते त्या स्टेप फॉलो करायचे आहेत. आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले मी इथे ना आता तुम्हाला सांगते, द दोन वाटी मी इतका मैदा घेतला आहे आणि याच्यामध्ये ना मैद्यामध्ये तुम्ही थोडंसं म्हणजे गव्हाचं पीठ पण ॲड करू शकता, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणजे पण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असं पण करू शकता, किंवा फक्त गव्हाच्या पिठाचेही बनतात आणि खूप छान असे बनतात. तर सगळ्यात पहिले मी दोन वाटी मैदा घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं किंचित चवीनुसार मीठ टाकलं आहे, चिमूटभरच टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे पाऊण वाटी तूप टाकलं आहे, मोहन टाकलं आहे आणि थोडं गरम करून टाकलं आहे, थंड नाही टाकायचं आहे. त्याच्याने आपल्याला ना चिरोट्याला छान अशा पाकळ्या येतात. आणि इथे मी जे पाणी ॲड करते ना मंडळी, तर बघा आपण तूप गरम करून टाकलं आहे, थंड पाणी ॲड टाकलं की त्याच्यामध्ये ते थिजतं, ठीक आहे, तूप हे थिजतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणीही थोडं कोमट करूनच टाकायचं आहे. आणि ही टिप्स मी तुम्हाला शेअर करते का टाकायचं की पाणी गरम आणि तूप गरम मोहन जर टाकलं ना त्याच्याने आपल्या चिरोट्याला खूप छान असे लेयर्स छानपैकी येतात. त्यासाठी तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर मोहन टाकल्यानंतर तुपाला चांगलं असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून गरम कोमट पाणी टाकायचं आणि छान असा पीठ असा गोळा तयार करून घ्यायचा. नंतर त्याला वीस मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर मग मी पण निंबूच्या जे निंबू असतात ना त्या निंबूच्या आकाराचे साईजचे आपल्याला ते पेढे कट करून घ्यायचे. टोटल आठ पेढे मी ते कट करून घेतले तेवढ्या दो याचे साधारण दोन वाटी मैद्यामध्ये आठ पेढे होतातच. आणि त्याच्यानंतर मी ते थोडंसं म सुका कोरडा आपला मैदा लावला आहे पीठ, आणि त्याच्यानंतर मी याची ना अशी छान अशी पातळ चपाती लाटून घेणार आहे. तुम्हाला जितकी पातळ लाटता येईल ना मंडळी तितकी अशी छान अशी पातळ पातळ सगळ्या चपाती तुम्हाला लाटून घ्यायच्या आहेत. आणि एक चपाती लाटली की त्याच्यावरती क कपडा टाकून झाकून ठेवायचं आहे. परत दुसरी चपाती लाटायची, म्हणजे सगळ्या आपल्या टोटल आठ चपात्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. आणि एकदम अशा पातळ तुम्हाला मी दाखवते त्याच्यातून, म्हणजे जर तुम्ही ती चपाती तुमच्या हातावर घेतली ना तर तुमचा हात तिथनं दिसेल, इतकी अशी पातळ. आणि जितकी तुम्हाला मोठी लाटता येईल तितकी लाटा, फक्त गोल लाटा. हे बघा मी मंडळी दाखवत तुम्हाला, इतकी अशी पातळ लाटायची. आणि इथे आता तुम्हाला दुसरी एक टिप देते, तुम्ही साठाही करू शकता, पण साठ्याच्या ऐवजी मी तुम्हाला एक सांगते की थोडंसं जे तूप आहे ना मेल्टेडवालंच, म्हणजे जे आपलं गरम करून घेतलेलं तूप आहे ते त्या चपातीवरती थोडं तूप टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आणि सगळं पसरून घ्यायचं आहे छान असं पैकी. आणि नंतर कॉर्नफ्लावर जे आहे ना तो थोडासा, जास्त पण नाही, नंतर थोडा थोडासा साईडने टाकून पूर्ण असा मी व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे तसं असं छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि असंच आपल्या एकावर एक एकावर एक अशा सगळ्या आपल्याला ह्या आठ ज्या चपात्या आपण लाटून घेतल्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत. तेव्हा मी पहिले तूप लावलं, मग थोडंसं कॉर्नफ्लावर डस्ट केला आणि छान असं पसरून घेतलं. आता ही दुसरी चपाती, तुम्हाला माझ्या हातात दिसायचं की मी किती पातळ पातळ आणि एकसारख्या जे म्हणजे एकसारख्या तर नाही पण एकसारखे जितक्या जमेल तितक्या एक एकाच आकाराच्या करून घ्या. परत सेम तसंच थोडंसं तूप, थोडंसं तूप लावल्यानंतर पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित छान असं आणि नंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर खूप जास्त नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. हे याच्याने काय होतं ना, जर थोडं थोडाफार साठा उरतो तर तो वाया जातो, तर हा वाया नको जायला. सगळ्यात शेवटची चपाती मी टाकली आहे वरती, त्याच्यावरती पण सेम सगळ्यात वरच्या चपातीला मी केलं आहे थोडं तूप आणि कॉर्नफ्लॉवर टाकून डस्ट केलं आणि जितकं बारीक बारीक तुम्हाला त्याला गोल फिरवता येईल ना त्याला आपल्याला राऊंड राऊंड सगळं असं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एकदम व्यवस्थित राऊंड बनवायचा आहे आणि नंतर दोन्ही हाताने छान असं जितकं तुम्हाला त्याला लंब बनवता येईल, आकार देता येईल, म्हणजे एकसारखे एकमेकाला चिपकले पाहिजे असं एवढं लक्षात ठेवायचं आहे, फक्त उघडायला नको. आणि छान असं जर तुम्ही जर कॉर्नफ्लॉवर आणि ते तूप जर व्यवस्थित लावलं ना तुमचं हे निघणार नाही, लेयर्स एकदम छान छान होतील एकदम व्यवस्थित. बघा मी लांब लांब हे केलं आहे, आता थोडं जास्त हे होत होतं म्हणून मी सेंटरला कट करते आणि परत थोडंसं याला लांबवून घेते. दोन्ही हाताने छान हलकं हलकं लांबवायचं, जास्त नाही पण थोडं थोडं लांबवून घ्यायचं आहे. हे बघा मंडळी, आपल्यामध्ये मी तुम्हाला दाखवते मधून पण की हे बघा किती छान असे लेयर्स दिसत आहेत ना. हां, तर जर तुम्ही हा जर नीट व्यवस्थित राऊंड जर केला तर ह्या तुमच्या लेयर्स दिसतील. आणि इथे ना एक साधारण एक आपल्या बोटाची कांडी म्हणजे अर्धा अर्धा इंचाचे एवढे मी याच्यात पेढे कट करून घेते. तर दोन वाटीमध्ये साधारण वीस तरी आपले वीस ते बावीस एवढे आपले चिरोटे इथे तयार होतात. तर हे बघा किती छान छान लेयर्स आलेत मस्त. आता याला एका वाटीमध्ये सगळे काढून घ्यायचे हे आपण कट केलेले पेढे आणि झाकून ठेवायचे आणि एक एक घ्यायचं आणि इथं हलकी हलकी चपाती लाटायची, खूप जास्त नाही मोठी लाटायची आहे, खूप जास्त पातळी नाही करायची आहे मंडळी. हलके हलके हाताने आणि थोडीशी जाडसर ठेवायची, खूप जास्त पातळ केले ना तर तुमची एकदम कडक पुरी होऊन जाईल. ते बघा हलकीशी जाड ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची. किती छान लेयर्स दिसतात मी तुम्हाला दाखवले आहेत. आणि याला ना आपल्याला मंद याच्यावरती याला तळून घ्यायचं आहे, खूप जास्त हाय फ्लेम नाही ठेवायचं, मंद याच्यावरती मस्त त्याचे एक लेयर्स बाहेर येतात. हे बघा असे मस्त गोल्डन ब्राऊन हो होस तर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळून घेतल्यानंतर एका साईडला काढून घ्यायचे. बघा किती मस्त ते लेयर्स आलेत. हे गोड पाकातले चिरोटे, तर तेही मी तुम्हाला दाखवते, त्याची रेसिपी येईलच लवकर. आणि वरतून थोडी थोडी ना तुम्हाला पिठी साखर आणि इलायची पावडर याच्यावरती टाकायची आहे. आणि नाहीतर जर तुम्हाला असं नसेल आवडत तर डायरेक्ट हे पिठी साखर आहे, याच्यात मी इलायची पण मिक्सरमध्ये फिरून घेतली आणि डायरेक्ट तुम्ही चिरोट्याच्यामध्ये डीप करू शकता असे आणि असेही खाऊ शकतात. ज्यांना जास्त गोड आवडत असेल त्यांनी असं करा, अदरवाईज तो म्हणजे तुम्ही आपण नॉर्मल थोडीशी पिठी साखर त्याच्यावर डस्ट करून पण खाऊ शकता. मी तुम्हाला दोन्ही दाखवलं आहे. आणि बघा किती मंडळी किती छान असे लेयर्स आपले बाहेर आलेत चिरोटेला दिसतात, किती छान असे चिरोटे झालेत. आणि thank you so much guys watch for watching the video.